नमस्कार मंडळी, मी जया, आपलं गाव या यूट्यूब चॅनलवर आपण बनवणार आहे झटपटीत अशी बनणारी घरच्या घरी बनणारी नानखटाई. तर बघा, त्यासाठी लागणारे साहित्य मी घेतलं आहे एक वाटी पिठी साखर, त्याच मापाने घेतले आहे मी तूप, त्याच मापाने घेतले आहे दोन वाट्या मैदा, या वाटीने दोन वाट्या मैदा घेतला आहे, थोडा बेकिंग सोडा आणि त्यासाठी लागणार आहे आपल्याला इसेन्स. तर चला पुढील कृतीकडे वळूया. बघा, मी घेतले एक ताट, खोल असं ताट घेतलंय, त्यात टाकायचं आपल्याला आपण घेतलेलं तूप एक वाटी. तुम्ही डालडा पण घेऊ शकता, पण माझ्याकडे साजूक तूप होतं, मी साजूक तूप घेतलंय. याला छान असं हलकं होईस्तोवर फेटायचं आहे, एकाच दिशेने फेटायचं आहे. हे जेवढं फेटल्या जाईल तेवढी नानखटाई आपली मस्त खुसखुशीत आणि सॉफ्ट लागणार आहे. या प्रकारे असं फेटून घ्यायचं आहे त्याला, मस्त सॉफ्ट होईस्तोवर कमसे कम पाच ते सहा मिनटं असे फेटायचं आहे. हे बघा, छान असा कलर येतोय. तर चला या प्रकारे आपण याला छान फेटून घेऊया पाच मिनटं. हे बघा किती मस्त असं पाच मिनटात फेटून झालंय. बघा शुभ्र पांढरं असं आलंय, बघा किती फ्लफी असं झालंय. तर चला यात टाकायची आपल्याला पिठी साखर, याला पण आपण दोन मिनटं फेटून घेऊया. आपण घेतलेली एक वाटी पिठी साखर आणि आपल्याला हे ताव्यावरच घरच्या घरीच बनवायचे आहे, ओव्हनचा वापर नाही करायचा आहे. बिलकुल साध्या आणि सोप्या पद्धतीने आपल्याला ही नानखटाई बनवायची आहे. परत एकाच डायरेक्शनने हे फेटून घ्यायचं आहे. हे बघा दोन मिनटं झाले आपले फेटून, छान असं साखर एकत्र झाली आहे. हे बघा मस्त असा झालाय सारण. हे बघा किती फ्लफी असं झालंय. तर या स्टेपमध्ये आपल्याला टाकायचं आहे मैदा, थोडा थोडा आपण मैदा घालूया. याला छान एकत्र करून घ्यायचं आहे. या प्रकारे छान असं मळून घ्यायचं आहे पीठ. या प्रकारे सर्व एकत्र करून घेऊया. हे बघा <clears throat> आपला गोळा छान होत आलाय. आपण थोडं थोडं पीठ टाकूया, म्हणजे जेवढं पचेल एवढं पीठ टाकूया. दोन वाट्या पीठ घेतलं होतं, परत थोडं टाकूया, म्हणजे गोळा बनला पाहिजे आपला. छान दोन्ही हाताने मस्त मळून घ्यायचं, म्हणजे एकदम पीठ असं फाव हलकं हलकं होणार. आणि ही बघा असा गोळा होतो का हे बघायचं आपल्याला. हे बघा छान गोळा तयार होतो असं फेटलं की, त्यामुळे आपल्याला असं छान फेटून घ्यायचं आहे एकदा. परत यात टाकूया आता आपण दोन ते तीन थेंब इसेन्स, थोडा बेकिंग पावडर.
किंवा बेकिंग सोडा. तर हे बघा आपलं सारण तयार झालं आहे. यात टाकायचं आहे आपल्याला दोन ते तीन थेंब इसेन्स, व्हॅनिला इसेन्स घेतला आहे हे बघा. आणि यात टाकायचं आपल्याला चिमूटभर असा अर्धा चम्मच घेतला आहे मी खाण्याचा सोडा, बिलकुल छोट्या चम्मचने घेतला आहे, सॉरी खाण्याचा सोडा नाही, बेकिंग पावडर घेतला आहे मी. तर चला परत याला एकदा छान असं मळून घ्यायचं आहे व गोळा तयार करून घ्यायचा आहे. हे बघा आपलं पीठ छान मळून झालं आहे, मस्त असा मैदा फ्लफी फ्लफी झाला आहे. तर मी घेतले एवढाले गोळे घ्यायचे आपल्याला नानखटाई बनवायसाठी. हे बघा छान याला हातावर जर असं चोळलं तर बघा किती असं सॉफ्ट आहे. या प्रकारे पीठ व्हायला पाहिजे. आणि याचं आपल्याला गोळे तयार करून घ्यायचे नानखटाईसाठी, छोटे मोठे आकाराचे. हे बघा छान असं दाबून घ्यायचे याला. या प्रकारे आपण सर्व नानखटाई तयार करून घेणार आहेत. हे बघा, आणि यावर आपण चाकूने असं छान डिझाईन करूया. हे बघा या प्रकारे आपली नानखटाई तयार झाली आहे. तर चला या प्रकारे सर्व आपण नानखटाई तयार करून घेऊया. हे बघा थंडीच्या दिवसात तूप लगेच गोठतं, तुम्हाला पाहिजे तसा आकार देऊ शकता तुम्ही. हे बघा मस्त या प्रकारे आपण सर्व नानखटाई तयार करून घेऊया व पुढील कृतीकडे वळूया. तर हे बघा आपले सर्व नानखटाईचे पीस तयार झाले आहेत करून. तर यावर आपण टाकूया आता थोडं डेकोरेशनसाठी तीळ. बघा किती मस्त अशी यम्मी अशी आपली नानखटाई बनणार आहे. हे बघा बिलकुल थोडे असे तीळ घालायचे आपल्याला. या प्रकारे सर्व याच्यावर आपण तीळ घालून घेऊया. तर चला पुढील कृतीकडे वळूया. तर हे बघा मी टाकलं घेतलाय तावा, ताव्यावर टाकलाय मीठ, कारण मी हे मीठ वापरलेलं आहे बरेच वेळा. तर हे बघा आपण गॅस पेटवून घ्यायची आहे. त्यावर ठेवूया आपण हे या प्रकारे डोश्याचा तावा ठेवला आहे मी आणि यावर ठेवायचा आहे, थोडं गरम होऊ देऊया. आपण ठेवला आहे ताव्यावर मीठ, त्यावर ठेवला आहे मी हा डोस्याचा तावा. यावर ठेवूया आपण नानखटाई. थोडं दोन मिनटं प्रीहीट करून घेतला आहे. हे बघा थोडी गॅप द्यायची कारण हे फुलते. या प्रकारे सर्व नानखटाई आपण ठेवून घेऊया, जेवढ्या बसतील तेवढ्या. यावर पण तीळ घालून घेऊया थोडे. आणि गॅसचा पॉवर आपल्याला कमी करायचा आहे. यावर ठेवूया झाकण. याला दहा मिनटं होऊ देऊया. मध्येच आपण त्याला एकदा उघडून बघूया. तर चला होऊ देऊया. बघा आपले दहा ते बारा मिनटं जास्त झाली आहेत. आपण बघूया. बघा मस्त अशी नानखटाई छान अशी झाली आहे. आपण गॅस बंद करून देऊया. याला थोडं थंड होऊ देऊया, नंतर आपल्याला ही काढायची आहे. हे बघा एक मी पलटून दाखवते तुम्हाला.
बघा छान असा कलर आला आहे. हे बघा मस्त असा कलर झाला आहे. तर चला याला थोडं गार होऊ देऊया. सर्व नानखटाई काढून घेऊया. बघा आपण सर्व नानखटाई त्यातली थंड झाल्यावर थोडं काढून घेतली. परत आपली राहिलेली नानखटाई आपण ठेवून देत आहे. तर चला याला होऊ देऊया. परत याला झाकून ठेवूया दहा ते पंधरा मिनटं. तर हे बघा आपल्या सर्व नानखटाई अशा तयार झाल्या आहेत, मस्त अशा क्रिस्पी अशा भाजल्या गेल्या आहेत. घरगुती उपाय आहे, तुम्हीही करून बघा आणि मुलांना फार आवडतील. आणि बघा कमी वेळात बनणारे आहे. तर माझा हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास लाईक कराल, शेअर कराल, सबस्क्राईब कराल, बेल आयकन दाबायला मात्र विसरू नका. तर हे बघा मी एक फोडून दाखवते तुम्हाला किती अशी क्रिस्पी झाली आहे. हे बघा छान असा कलर आला आहे, बिलकुल गोल्डन असा. तर ओव्हन नसतानाही मी हे बघा आतून पण किती मस्त अशी शिजली आहे. तर परत एकदा तुम्हाला सर्वांना आग्रहाची विनंती, माझा हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास लाईक कराल, शेअर कराल, सबस्क्राईब कराल, बेल आयकन दाबायला मात्र विसरू नका. धन्यवाद, बाय बाय.